पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन झालंय. त्यानंतर त्यांनी चाकणच्या निबे उद्योग समूहाला भेट दिली होती. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार यांनी हातामध्ये ए के फॉर्टी सेव्हन बंदुका घेतल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी नेम लावण्याचा प्रयत्न केला तर अजित पवारांनी उपस्थित पत्रकारांवर बंदूक रोखत महायुतीच्या बातम्या नीट द्या नाहीतर बघा असं विधान केलं. उपस्थितांमध्ये एकच हशा पिकलाय. मिशन सांगून राबवलं जात नाही. शिंदेचं काम असं आहे की मिशनची गरज नाही. बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना शिंदेच्या नेतृत्वात असल्याने अनेक खासदार संपर्कात आहेत. त्यांचा टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार आहे. ज्या दिवशी मी सांगितलं होतं की नव्वद दिवसात दहा ते बारा माजी आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी सोडून एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात स्वीकारणार आहेत, त्याच्या दुसऱ्याच दिवशी रत्नागिरीत कार्यक्रमही घेऊन दाखवला होता. आजही त्या वक्तव्यावर मी ठाम आहे. लोकांना एकनाथ शिंदेचं नेतृत्व पटतंय म्हणून अनेक लोक संपर्कात आहेत असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलंय.
या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहे हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
मी आका आणि त्यांचे सहकारी यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी करतोय. दोन महिने झाले तरी कृष्णा आंधळे फरार आहे. अशोक मोहिते प्रकरणात जे आरोपी होते ते कर्नाटकात सापडले गेलेत. ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. मी अजूनही म्हणतोय आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाहीये असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय.
मी आका आणि त्याचे सर्व सहकारी यांची नार्को टेस्ट करायची सांगितलेली आहे. दुसरं असं आहे की दोन महिने झालं तरी कृष्णा आंधळे अजून फरार आहे आणि अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये जे आरोपी होते ते कर्नाटकमध्ये पकडलेले आहेत आणि ते कृष्णा आंधळेचे मित्र आहेत. म्हणजे मी अजूनही म्हणतो की ह्या आका आणि त्यांच्या गँगचा माज संपलेला नाही. आता अजूनही तो मुलगा मोहिते अनकॉन्शियस आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती थ्री ट्वेंटी सिक्स जी केलेली एस पीनी ती तीनशे सव्वीसच्या ऐवजी तीनशे सात म्हणजे एकशे नऊ हे लवकरात लवकर करावी, म्हणजे हे लोक आतमध्ये राहतील.
दोन महिने झाले कृष्णा आंधळे फरार आहे.
तो फरार आहे.
याचं कारण त्याला कोणाचंही स्वारस्य नाही अशा प्रकारचे रिपोर्ट पोलीसकडनं येत आहेत. पण सापडेल असं आमचं मत आहे. ते फार दिवस काय राहील असं वाटत नाही.
नवी मुंबई येथील रबाळे एम I D C परिसरात पैशांच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एटीएम मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झाला. यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली आहे. यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गौर आणि दीपक बिंड यांना रबाळे एम I D C पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार रबाळे एम I D C police ठाण्यात मयताच्या कुटुंबियांनी दाखल केली. त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्यात. यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वात तपास पोलीस करीत आहेत.
सदर हत्येच्या मागचं कारण असं होतं की दिनांक एकवीस तारखेला यातील मयत नामे मनोज बिंद हा मिसिंग झाल्याबाबत पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता. दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयत इसमाची बॉ बॉडी मिळालेली आहे. त्या स त्या सदर ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी I Galve आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली, बॉडी तिथे भेटली आम्हाला. सदर बॉडी डिकम्पोज झाली असल्यामुळे ओळख पडत नव्हती. ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले पी एम करता. त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे नातेवाईक होते त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली. त्यावेळी त्यांनी ती मयत बॉडी ओळखली की ते आमचं मिसिंग मिसिंग मुलगा मय मनोज बिंदच आहे असे निष्पन्न झाले. त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन एस एकशे तीन ऑब्लिक कंसात एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास सुरू केला होता. सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कव्हर करून सी डी आर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले. त्या आरोपीचे नाव आहे दीपक गौड आणि दीपक बिंद, हे त्याचे मैताचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये त्या आणून चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आणि सदर गुन्ह्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
त्यावर का मर्डर केला होता, काय रिझन सांगितलं?
चौकशी निर्माण चौकशी दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता. मैताचे पैसे ए टी एममधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले, त्याचे परस्पर काढले, ते माहीत मनोज बिंद यास माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्या त्याची घडवून आणलेली आहे.
अजून बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी व्हायचं बाकी आहे. राज्याचं सोयाबीनचं उत्पादन आहे साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन. सरकार फक्त तेरा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी करणार आहे. त्यातील फक्त सात ते आठ लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी झालेला आहे. उरलेला सोयाबीन आम्ही कुठं फेकायचा? ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे की व्यापाऱ्यांसाठी, हे विचारण्याची वेळ आता खऱ्या अर्थाने आली आहे. ज्या संस्थांची अवकात नाही अशा संस्थांना खरेदीचे अधिकार दिले कसे? आचारसंहितेच्या काळात राज्याचे पणन सचिव आणि वनांच्या संचालकांनी घोळ घातला आणि ज्या संस्थांची अवकात नाही त्या संस्थांना सोयाबीन खरेदी करण्याचे अधिकार दिले. यामध्ये राजकीय पक्षांच्या संस्था मोठ्या प्रमाणात आहेत. सरकारकडे आमची मागणी आहे, एक महिन्यापर्यंत सोयाबीनला खरेदीसाठी मुदतवाढ द्या. शेवटच्या दाण्यापर्यंत सोयाबीन खरेदी करा, अन्यथा प्रति क्विंटल तीन हजार रुपये बोनसच्या रूपाने सोयाबीन उत्पादकांना पैसे द्या. जर हे तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही जेवढं सोयाबीन खरेदी केलं, उरलेलं जेवढं सोयाबीन आमचा आहे ती सगळी सोयाबीन आम्ही मुंबईच्या अरबी समुद्रात नेऊन टाकणार आहोत, अशी प्रतिक्रिया क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी दिली आहे.
नाही, मुळामध्ये अजून भरपूर शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी व्हायचं बाकी आहे. राज्याचं सोयाबीनचं उत्पादन आहे साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन. सरकार फक्त तेरा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी करणार आहे. त्यातलं फक्त सात ते आठ लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी झालेलं आहे. उरलेलं सोयाबीन आम्ही कुठे फेकायचं हा प्रश्न आमच्या समोर आहे. मुळामध्ये ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे का व्यापाऱ्यांसाठी आहे हे विचारण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता आलेली आहे. या ज्या संस्थांची अवकात नाही, ज्यांची क्रेडिबिलिटी नाही, उदाहरणार्थ पुता शक्ती नावाची एक नगरची संस्था आहे, त्या संस्थेला खरेदी करण्याचे अधिकार दिले. विदर्भ मार्केटिंग फेडरेशन असेल, महाराष्ट्र फेडरेशन असेल, या संस्थांची क्रेडिबिलिटी नाही, अशा संस्थांना तुम्ही खरेदीचे अधिकार दिले कसे? या संस्थांनी प्रचंड मोठा घोळ घातला. त्यांनी अजून खाली लोक नेमले, उपसंस्था नेमल्या खाली. आणि दुसऱ्या बाजूला आचारसंहितेच्या काळामध्ये जेव्हा आचारसंहिता होती त्यावेळेला राज्याचे पणन सचिव आणि पणनचे संचालक यांनी मिळून घोळ घातला आणि ज्या संस्थांची अवकात नाही अशा संस्थांना खरेदीचे त्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत, टेंडर दिलेले आहेत. यामध्ये राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या संस्था मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. राजकीय नेत्यांनी फोन केला की त्याची सोयाबीन घेतल्या जाते, पण ज्याचा कोणी वाली नाही त्याचं नाव सुद्धा ऑनलाईन मध्ये येत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी कमी असून व्यापाऱ्यांसाठी जास्त आहे. व्यापाऱ्यांनी मागे घेतलेला सोयाबीनचा माल फिरून पुन्हा नाफेडच्या खरेदी केंद्रावर शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर आणलेला आहे. अशी ग्राउंड लेवलची परिस्थिती आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, एक महिन्याची अजूनही सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या, शेवटच्या दाण्यापर्यंत सोयाबीन खरेदी करा, अन्यथा प्रति क्विंटल तीन हजार रुपये बोनसच्या रूपानं आम्हाला सोयाबीन उत्पादकांना पैसे द्या. आणि जर हे तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही जेवढं सोयाबीन खरेदी केलं आणि त्याच्यानंतर उरलेलं जेवढं सोयाबीन आमचं आहे हे सगळं सोयाबीन आम्ही मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये नेऊन टाकणार आहोत.